योगेश कदम असतील, त्यांचे पिता श्री रामदास कदम असतील, यांना जे वैभव प्राप्त झालं आतापर्यंत राजकीयदृष्ट्या ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने झालेलं आहे. त्यामुळे शिवसेनेचं ते ऋण फेडण्याचं काम आता करत असतील, परंतु कोकण हे सतत वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या बरोबर राहिलेलं आहे, भविष्यात राहणार आहे. फक्त आम्ही वाट पाहतोय 2024 सालच्या निवडणुकीची. लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका या प्रत्येक क्षेत्रावरती पुन्हा एकदा दाखवून देणार कोकणवासी आमचे मतदार की हा पाठिंबा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीशी आहे. मी शिवसेनेचा उपनेता आहे, महाराष्ट्रामध्ये जाऊ शकतो, फिरू शकतो, गेलेला आहे, या मला कोण कुठे अडवू शकत नाहीये. हे असलेले सर्व आमदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये आम्ही शिवसेना, आमचं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार असतील, की महाविकास आघाडीच्या माध्यमातून पक्ष मला जी जबाबदारी देईल त्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी मी असलेल्या निवडणुकीला पोहोचणार, हा माझा विश्वास आहे.